शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजीमभाई सय्यद यांच्या वतीने रमजान ईद निमित्त शिरखुर्माचे सामान व किराणा वाटप करण्यात आले. याचा लाभ आठशे ते हजार गोरगरिबांनी घेतला.
शिवसेना वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी रमजान पर्वामध्ये सामाजिक बांधिलकी दाखवत गरीब गरजू समाज बांधवांना रमजान ईद निमित्त शिरखुर्मा साहित्यासह किराण्याचे वाटप केले. अझीम सय्यद यांच्या द्वारक्यातील कार्यालयात किराणा साहित्य घेण्यासाठी गरजूंनी मोठी गर्दी केली होती. जवळपास नऊशे ते हजार नागरिकांना या साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच अझीम सय्यद यांनी रमजान काळात सर्व दिवस रोज शेकडो गरजू बांधवांना फळांचं वाटप केलं. याआधी देखील अझीम सय्यद यांनी करोना काळात लाखो नागरिकांना किराणाचं वाटप करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांच्या या कार्याचं सर्व थरातून कौतुक होत आहे. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.